नाव सांगा, तुम्ही खूप वर्षापासून तबला वाजवत आहे, तर तुमचा म्हणजे कालावधी किती आहे आणि कसा अनुभव राहिला हे तुझं सौंदर्य गाणं करताना?
मी वर्गा पाचव्या वर्गात असतानापासून मी तबला वादन सुरू आहे आणि मी ज्यांच्याकडे शिकलो, माझे गुरु पंडित हरिभाऊ प्रधान, बशीर अहमद खान साहेबांचे शिष्य, त्यांच्याकडे मी तबला तबल्याचे धडे घेतलेले आहेत. आणि माझं पूर्ण टोटल म्हणजे क्लासिकल वादन आहे.
हं.
सोलो वादन करायचो मी आधी, त्याच्यानंतर आता क्लासिकल कथक डान्सची साथ, ख्याल गायनची साथ, इन्स्ट्रुमेंटल साथ असे माझे प्रोग्राम सुरू असतात.
हां.
पण सर सरांनी मला या गाण्याबद्दल सांगितलं आणि वेस्टर्न आहे, ते वेस्टर्न तुम्हाला सर वाजवायचं आहे.
हं. हो, हे क्लासिकल वेस्टर्न मिक्स केलंय.
हां, क्लासिकल वेस्टर्न मिक्स असल्यामुळे म्हटलं चला करून बघूया, प्रयत्न करायला काही हरकत नाही.
हं. हं.
मग सरांनी मला सांगितलं की अशा अशा पद्धतीचं गाणं आहे, आपण डायरेक्ट स्टुडिओला जाऊ, मी तिथे तुम्हाला गाणं ऐकवतो आणि मग रेकॉर्डिंग करू.
हं.
मग तिथेच मी गाणं ऐकलं सरांचं, सरांनी ऐकवलं मला आणि म्हटलं लगेच पाच मिनिटातच मग तयार झालो.
हं.
अर्धं गाणं रेकॉर्ड केलं, अर्धं दुसऱ्या दिवशी रेकॉर्ड केलं. पण रेकॉर्ड करताना मला खूप काही अडचण नाही गेली, पण सरांना सांगितलं की अशा अशा लग्या नको, हा मला अशा पद्धतीच्या लग्या पाहिजे आहे किंवा अशा पद्धतीचं तुम्ही वादन करा.
हां. हां.
त्यांच्या त्यांनी सांग सांगितल्यानुसार आम्ही वादन केलं. पण वाज वादन करताना, साथ करताना एक वेगळा अनुभव आला.
हं.
मी एक वेस्टर्न वादन करून राहिलो आणि खूप चांगलं वाटलं मला.
हं. चांगला म्युझिक झालेला आहे सर. <clears throat> आता कसं आहे ना, आपण हे सगळं शू म्हणजे जी ऑडिओ ट्रॅक तयार केली आहे, ॲक्च्युअली बेसिकली ही खूप छान अशी बॉलिवूड स्टाईलमध्ये एक असं खूप दर्जेदार गाणं आपण केलेलं आहे. आणि मला ह्या माध्यमातून असं दाखवायचं आहे की चंद्रपूरचे जे दिग्गज कलाकार ह्या ठिकाणी आहेत, गायक आहेत, कंपोजर्स आहेत, तबलावादक आहे, गिटार वादक आहे, या सगळ्यांची ओळख म्हणजे व्हायला पाहिजे सगळ्या लोकांना. म्हणून आता आपण हे जे आहे छोटे क्लिप्स घेतो आहे आणि मी ते शरीर.
बरोबर आहे.